दत्तू बाराते. दत्तू बाराते आज आपणासमोर एक गाणं सादर करणार आहेत. म्हणा आता.
म्हणू का? अरे झुल झुल झुमराच, झुल झुल झुमराच, झुल झुल झुमराच रे फुल हाय, झुल झुल झुमराला रे फुल हाय उमराला, झुल झुल झुमराला रे फुल हाय उमराला. अव कडी हाय ताकाची व वडी हाय लाकाची, कडी हाय ताकाची व वडी हाय लाकाची. सुनबाई कुणाची, सुनबाई कुणाची, सुनबाई हाय सासू सासऱ्याची, सुनबाई हाय सासू सासऱ्याची. लेक कुणाची, लेक कुणाची, लेक हाई आई बापाची, लेक हाई आई बापाची. अरे नाजूकर पोळी, नाजूकर तिलची, नाजूकर पोळी, अरे नाजूकर तिलची. आला आला रुकत आला पाटलाच्या आळी, आला आला रुकत आला पाटलाच्या आळी. पाटील काय म्हणतो नाव घे अरे पुरी, पाटील काय म्हणतो नाव घे अरे पुरी. अहो पाटील भाऊ माझं नाव नाही फुकाटच, पाटील भाऊ माझं नाव नाही फुकाटच. माझं नाव आहे व पाटील बा हळदी कुंकाच, माझं नाव आहे व पाटील बा हळदी कुंकाच. अहो पाटील बा हळदीच्या वाट्या, पाटील बा हळदीच्या वाट्या, त्याला गंधाच्याच चिट्या, हळदीच्या वाट्या त्याला गंधाच्याच चिट्या. माझ्या हाती हाय ना बघा, माझ्या हाती हाय ना बघा सोन्याचंच ताट, माझ्या हाती हाय ना बघा सोन्याचंच ताट. आणि माझ्या भाग्यवान पतीने दिला बसाय मला सोन्याचाच पाट, माझ्या भाग्यवान पतीने दिला मला बसाय सोन्याचाच पाट. माझे भाग्यवान पती बसले, माझे भाग्यवान पती बसले, बसले मंदिरात. भाग्यवान पती बसलं बिरोबा देवाच्या बिरोबा देवाच्या म्हणून म्हणून का? अहो भाग्यवान पती बसलं माझं बिरोबा देवाच्या मंदिरात पूजाला, माझे भाग्यवान पती बसलं बिरोबा देवाच्या मंदिरात पूजाला. अहो बिरोबा देवाच्या मंदिरात, बिरोबा देवाच्या मंदिरात समाया लावते 360. माझ्या बिरोबा देवाच्या मंदिरात समाया लावते 360. बघा आया बाया व माझ्या भाग्यवान पतीचा बघा बिरोबा देवाच्या मंदिरात थाट. बघा आया बहिणीनो बघा माझ्या पतीचा बिरोबा देवाच्या मंदिरात थाट. माझ्या भाग्यवान पतीची, माझ्या भाग्यवान पतीची जिल्ह्यामध्ये पत, माझ्या भाग्यवान पतीची जिल्ह्यामध्ये पत, माझ्या भाग्यवान पतीची तालुक्यात पत, माझ्या भाग्यवान पतीची तालुक्यात पत. आणि माझ्या भाग्यवान पतीची गावामध्ये बी, गावामध्ये पत, माझ्या भाग्यवान पतीची गावामंदी पत आणि भाग्यवान पती बरोबर घालती उसाच्या आडसाल्याला खत. माझ्या भाग्यवान पती बरोबर घालती उसाच्या आडसाल्याला खत. माझ्या भाग्यवान पतीच्या रानामंदी ग, माझ्या भाग्यवान पतीच्या रानामंदी ग. पतीच्या रानात आडसाल्याला दर्जेदार, पतीच्या रानात आडसाल्याला दर्जेदार. अरे आई बापाच्या आशीर्वादान, अरे आई बापाच्या आशीर्वादान, अरे बिरुबा देवाच्या आशीर्वादान, बिरुबा देवाच्या आशीर्वादान, आई बापाच्या आशीर्वादान माझ्या भाग्यवान पतीचा संसार करते, करते लई भारून भार. माझ्या भाग्यवान पतीचा संसार करते लई लई करते भारून भार. अरे बाबा सतयुग गेलं, सतयुग गेलं, कलियुग आलं. सतयुग गेलं, कलियुग आलं. कलीच्या काळामध्ये, कलीच्या काळामध्ये पतीचा संसार करू नका घाई घाई, पतीचा संसार करा नका घाई घाई. म्हाताऱ्या बायांनो, पोरी सुरीनो, हातचा राखून आता राही, हातचा राखून आता राही. हातचा सोडून दिला तर तुम्हाला सांभाळायचं नाही कुणी, हातचाच राखून राही. बोला.
बिरोबाच्या देवाच्या नावानं.
सांग भले, बिरोबा देवाच्या नावानं सांग भले.
झालं वय?
आता ही मी नाही म्हणलं, 2-3 मिनिटाच्या पुढे नाही.
हा, आणि ते बहीण भावाचं म्हणलं म्हणतो.
म्हणायचं कधी?
हा, बहीण भावाचं म्हणा की. का मोठं आहे का बारकं आहे?
लय मोठं आहे का ती?
थोडंफार म्हणा.
ह्याच्यातच म्हणायचं कधी?
हा, ह्याच्यात.
अरे बहीण भावानाचा असं हाय नात, बहीण भावाचा असं हाय नात, दोन पिढ्यात सूरपण होत. अरे दोन पिढ्यात सूरपण होत, तिसऱ्या पिढीला वाकडं येत, तिसऱ्या पिढीला वाकडं येत. मग तिसऱ्या पिढीला काय करायचं? तिसऱ्या पिढीला येल मांडवाला लावा, तिसऱ्या पिढीचं येल मांडवाला लावा, तवा तिसऱ्या पिढीत सिद्ध होत. बघा ही बहीण भावाचं नातं.
कसं आहे नातं बहीण भावाचं? पुढं काय होतं मग?
हा.
पुढं काय होतं?
पुढं काय आता, पुढं काय व्हायचं? बहीण भावाचं नातं, मग ते बहीण भावंड म्हणावंच लागते की मग.
हा, हा, पण त्यांची काय लग्न बिग्न काय होतं का नाही त्याला?
आहेतच आईची लेकरं म्हणून. लग्नाचं मग ती डबल आहे आई का?
मग कोर्टात बिरटात कुठं घालतात का नाही?
<laughs> आता घालवायचं का?
हा, घालवा की कोर्टात.
अहो, बहीण भावाचं, आता बहीण भावंड, बहीण भावंड हाय तस, बहीण भावंड हाय त आईची लेकर, बहीण भावंड हाय त आईची लेकर. अरे दोन्ही हायत लाडकी लेकर, दोन्ही हायत लाडकी लेकर. अरे ह्या लेकराला आई बापाचं पुण्याईर, अरे ह्या लेकराला आई बापाचं पुण्याईर. अरे आई बापाच्या जीवावर, आई बापाच्या जीवावर. अरे केलं शिक्षण, केलं या भरपूर, केलं शिक्षण, शिक्षण भरपूर. <clears throat> अहो लग्नाला आली बघा भाग्यवान पोर, लग्नाला आली बघा भाग्यवान पोर, <clears throat> लग्नाला आली भाग्यवान पोर. 21 वर्षाची झाली आपली भाग्यवान पोर, 21 वर्षाची झाली भाग्यवान पोर. अरे भाग्यवान पोरीच, अरे भाग्यवान पोरीच, पोरीच लग्न कर, भाग्यवान पोरीच, पोरीच लग्न कर. अरे भाग्यवान नात्या गोत्यात दिली आपली भाग्यवान पोर, नात्या गोत्यात दिली भाग्यवान पोर. भाग्यवान पोरीला आई बापाच, बापाच पुण्य र, भाग्यवान पोरीला आई बापाच पुण्य र. अहो भाग्यवान पोरीला चुलत्या मालत्याच पुण्य र, भाग्यवान पोरीला चुलत्या मालत्याच पुण्य र, भाग्यवान पोरीला आजा आजीच पुण्य र, भाग्यवान पोरीला आजा आजीच पुण्य र. अहो भाग्यवान पोरीला गणागोताच पुण्य र, भाग्यवान पुरीला गणागोताच पुण्य र. हो पण भाग्यवान पुरीला सख्या मामाच पुण्य र, भाग्यवान पुरीला सख्या मामाच पुण्य र. अहो सख्या मामानी केला मनात मनात विचार, सख्या मामानी केला मनात विचार. अहो भाग्यवान बाशीला मामा देतो परपंचा भरपूर, भाग्यवान बाशीला मामा देतो परपंचा भरपूर. आता धरा धरावो धरावो धरावो, भाग्यवान पोरीची पुण्यवान पोराची धरा लग्नाची लग्नाची तारीख. भाग्यवान पोरीची पुण्यवान पोराची धरा लग्नाची तारीख. अव ज्येष्ठ वैशाख वैशाख महिन्याची र, ज्येष्ठ वैशाख वैशाख महिन्याची र, धरली पुरीची तारीख. रोहिणी मिरगाच्या जोडाची, अरे रोहिणी मिरगाच्या जोडाची धरली पुरीची पुरीची तारीख, धरली पुरीची पुरीची तारीख. अरे मधी वाळली एकच खारीक, मधी वाळली एकच खारीक. पुण्यवान पुरीच र भाग्यवान पोराच लग्न धरते र, धरते धरते र आपल्या शिरसाईच्या दरबारात. पुण्यवान पुरीच लग्न धरते आपल्या शिरसाईच्या दरबारात. अव काढा काढा परण्या काढा, काढा परण्या मारुतीला, काढा परण्या मारुतीला. आलो रे आलो रे आलो आलो रे आलो मारुतीच्या पाया पडून, आलो आलो रे आलो मारुतीच्या पाया पडून. उभं राहिलो मांडवाच्या विशीत, उभं राहिलो मांडवाच्या विशीत. माझ्या भाग्यवान मावळणी मला वावळा आल्यात खुशीत, माझ्या भाग्यवान मावळणी मला वावळा आल्यात खुशीत. ओ माझ्या भाग्यवान मावळणीच्या हाती दिसत कळशी ताट, माझ्या भाग्यवान मावळणीच्या हाती दिसत कळशी ताट. चोळी पाताळाचा देतो मावळणीला, देतो या बघा मान. चोळी पाताळाचा मावळणीला देतो मान. अहो तिथून हल्ला नवर देव, तिथून हल्ला नवर देव, उभा राहिला मांडवाच्या टेजवर, उभा राहिला मांडवाच्या टेजवर. अव आणाव आणाव आणा आणाव भाग्यवान पुरी बीच आणा तुम्ही व आणावा मनी मंगळसूत्र. भाग्यवान पुरीच आणा तुम्ही मनी मंगळसूत्र. भाग्यवान पुरीच पुरीच आईवच हायव लेन, भाग्यवान पुरीच आईवच हायव लेन. अहो भाग्यवान पुरीच्या आता लग्नाला वराड यायचं कोण, भाग्यवान पुरीच्या लग्नाला वराड यायचं कोण. अहो भाग्यवान पुरीच्या लग्नाला वराड यायचं 33 कोटी देवस्थान. भाग्यवान पुरीच्या लग्नाला वराड यायचं 33 कोटी देवस्थान. अहो बामन काका तुम्ही करावा लग्नाला सुरुवात, बामन काका तुम्ही करावा लग्नाला सुरुवात. अहो बामन बोलत मोठ्याने मांगाळ, बामन बोलत मोठ्याने मांगाळ. अरे जन्म मानवाचा आपला फार र हाईच वांगाळ, जन्म मानवाचा हाईच वांगाळ. अरे पुण्यवान पुरीचं लग्न लागतं माझ्या शिरसाईच्या दरबारात, पुण्यवान पुरीचं लग्न लागतं माझ्या शिरसाईच्या दरबारात. पोरगी नांदती लई भाऊच आनंदात, पोरगी नांदती लईच भाऊच आनंदात. अरे पुण्यवान पोराच्या र पुण्यवान पुरीच्या, पुण्यवान पोराच्या र पुण्यवान पुरीच्या लग्नाला होऊन गेली 2 वर्षे, झाली लग्नाला 2 वर्षे. 2 वर्षांनी पुण्यवान पोरीला झालंय आता बाळ, पुण्यवान पोरीला झालंय आता बाळ. अहो पण सख्या मामाने घेतलाय हातात नारळ, सख्या मामाने घेतलाय हातात नारळ. पुण्यवान बाश्याच मामा काढी तो जावाळ, पुण्यवान बाश्याच मामा काढी तो जावाळ. अरे पुण्यवान मामाने रे पुण्यवान बाश्याला आणला जावळाला पॅन्ट पीस. पुण्यवान बाश्याने रे पुण्यवान मामाने आणला जावळाला पॅन्ट पीस. अरे पुण्यवान बासा अरे मामाची पोरगी बघून झालाय खुश, मामाची पोरगी बघून झालाय खुश. अरे माझ्या मामाची पोरगी दिसाय बिजलीची बत्ती, माझ्या मामाची पोरगी दिसाय बिजलीची बत्ती. अरे माझ्या मामाचा बासा दिसाय हाय ओ चंद्राची चकोर, मामाचा बासा हाय दिसाय चंद्राची चकोर. अरे मेवना मेवणीच ठरून गेलं शिकाय जायचंय कॉलेजवर, अरे मेवना मेवणीच ठरून गेलं शिकाय जायचंय कॉलेजवर. अरे कॉलेज मंदी झालं शिक्षण भरपूर, कॉलेज मंदी झालं शिक्षण भरपूर, अरे पण वय लग्नाचं झालं 21 वर्षाचं पुर. अरे वय लग्नाचं झालं 21 वर्षाचं पुर. मिवणी म्हणती दाजी, मिवणी म्हणती दाजी, आपलं वय बी झालं पुर. मिवणी म्हणती दाजी, आपलं वय बी झालं पुर. आपलं कॉलेजमध्ये शिक्षण झालं पुर, कॉलेजमध्ये झालं शिक्षण पुर. आपण दोघं करू कॉलेजमध्ये संध्याकाळी विचार, आपण दोघं करू कॉलेजमध्ये विचार. अहो आई बापाचा नाही करायचा विचार, आई बापाचा नाही करायचा विचार, गणागोताचा नाही करायचा विचार, आपल्या दोघाचाच विचार. अरे झाला दोघाचा कॉलेजमध्ये विचार, झाला दोघाचा कॉलेजमध्ये विचार. आणि सकाळच्या पारी निघली दोघर कॉलेजच्या बाहेर, सकाळच्या पारी दोघं निघली कॉलेजच्या बाहेर. अहो गेली जाऊन गेली आळंदी शहरावर, गेली जाऊन गेली आळंदी शहरावर. आम्हाला करायचं करायचं रजिस्टर, आम्हाला करायचं करायचं रजिस्टर. अरे तुमचं मेवना मेवणीच करतो आम्ही रजिस्टर, रजिस्टर. तुमचं करतो आम्ही रजिस्टर. तुमची साक्षीदार घेऊन या आमच्या चार, तुम्ही साक्षीदार घेऊन या चार. अरे मेवना मेवणीला रे पडला आळंदीत विचार, मेवना मेवणीला पडला आळंदीत विचार. मेवणी म्हणती कुठं घावायचं साक्षीदार चार, मेवणी म्हणती दाजी आता कुठं घावायचं साक्षीदार चार. अहो रागाच्या भिनाटीत राग राग जाऊन बसली माऊलीच्या पायरीवर, जाऊन बसली माऊलीच्या पायरीवर, हात जोडून बसली माऊलीच्या पायरीवर. माऊलीच्या पायरीवर साक्षीदार घावलं चार. अरे माऊलीच्या पायरीवर साक्षीदार घावलं चार, पण चार साक्षीदारांनी घेतलं चार र चारच हजार. घेतलं माऊलीच्या पायरीवर घेतलं 4000. अरे सह्या केल्या मेवना मेवणीच्या रजिस्टरवर, सह्या केल्या मेवना मेवणीच्या रजिस्टरवर. अरे मेवना मेवणीचं झालं आळंदीत रजिस्टर, मेवना मेवणीचं झालं आळंदीत रजिस्टर. अरे पण गावामध्ये मेवना मेवणीची वरात काढली हातीवर, गावामध्ये मेवना मेवणीची वरात काढली हातीवर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. खूप छान गायन केलं तुम्ही.
हा.
फार विनोदी, खूप हसवलं. मित्रांनो, दत्तू बाराते यांनी गायलेलं गाणं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Vijay Atole यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
छान छान म्हणलं गाणं तुम्ही.
हा.
छान म्हणलं म्हटलं गाणं. करायचं का बंद आता?
कर बंद काय आता ते किती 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 मिनिटं झाले सगळं?
आता हे 15 मिनिटं झालं की.
आयला देवाच्या मंदिराला लावा द्या, बिरोबाच्या मंदिराला लावा, मोर याला लावायला, माईकला लावायला भारी लागतं.
हाय राव हाय. मगाशी म्हणलेलं ना बिरोबाचं. हाय ते हाय छान. तुम्हाला सकाळी सांगितलं होतं काय सौरभने?
आलता सौरभ माझ्याकडे.
हां हां हां.
तू कालच येतो म्हणला, मी म्हणलं काल येतो.
काल येतो म्हणलं, पण काल तिकडं गेलतो ना दौंडला.
असं होय.
काम होतं माझं आणि दिवसच गेला तिकडं. मग म्हणलं आता आज हा वेळ तर चला. छान झालं पण गाणं मस्त म्हणलं तुम्ही. गेल्या वेळेस आलेले पण चांगलं झालं की गाणं.
ऐकायला ही गाणी वाजवून भरायला पाहिजे रे, गाणी लई भारी.
हा, आता आपल्याकडे वाद्यकाम नाही ना.
हे असं काही बुंड होतं ऐकायला.
हा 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 हा.
युट्यूबला पण दिसतंय माणसाला, तसा विषय नाही.
हा, मग. हा, बरोबर आहे.
पण ती बुंड.
हम्म हम्म हम्म.